27 ऑगस्टला गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान आहेत. त्यानंतर 6 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे विसर्जन होणार आहे. या दिवशी अनंत चतुर्दशी आहे. लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांचेच लाडके गणपती बाप्पा हे प्रत्येकाच्या घरामध्ये आजच्या दिवशी विराजमान आहेत. त्यामुळेच गणपती बाप्पांची अनंत चतुर्दशीपर्यंत खूप जास्त प्रकारे सेवा करायची असते. मंत्र जप, त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे, गणेश स्तोत्राचे पठण करायचे. यामुळे निश्चितच आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि गणपती बाप्पांचे आपल्या घरावर कायम आशीर्वाद राहतात. यामुळेच वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्य सुख समृद्धी कधीही कमी पडणार नाही. अखंड लक्ष्मीचा वास राहील. गणपती बाप्पांचे आशीर्वाद असल्यामुळे आपल्या मुलांची देखील प्रगती होईल. घरातील सर्व सदस्यांची प्रगती होणार आहे. ज्ञानवर्धक असल्यामुळे आपल्या मुलांचे अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. त्यासोबतच इच्छा पूर्ण करणारे देवता असल्यामुळे आपल्या इच्छा देखील सगळ्या लवकरात लवकर पूर्ण होतील. त्यामुळेच अनंत चतुर्दशीपर्यंत मला हा अत्यंत साधा सोपा पण प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. उद्या अनंत चतुर्दशी आहे. उद्यापर्यंत तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. बाप्पा सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करणार, आयुष्यातील सगळे विघ्न दूर होणार, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी शांतता कायम नांदणार. कारण गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळाल्यानंतर कोणत्याही गोष्टीमध्ये अडचणी विघ्न येत नाही. अत्यंत प्रभावी उपाय हा करायचाच आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. गणेश उत्सवाचा शेवटचा दिवस, ज्याला आपण गणपती विसर्जन म्हणून ओळखतो, तो दिवस आनंदाने भावनिक निरोप देऊन पाण्यात विसर्जित केले जातात गणपती बाप्पांना. गणेश उत्सवाची सांगता करणारा हा दिवस आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी हा कालावधी महाराष्ट्रासह संपूर्ण देशात एक पर्वणी काळ समजला जातो. गणपती बाप्पांचे अगदी उत्साहात स्वागत केल्यानंतर यथाशक्ती यथोचित सेवा केली जाते. 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस गणेश उत्सव हा साजरा करून गणपतीला जड अंतःकरणाने निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशीला घरगुती मंडपातील गणपतीचे विसर्जन केले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला साजरी केली जाणारी ही तिथी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करण्याचा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी लोक सुख समृद्धी आणि शांततेची कामना करतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी अनंताची पूजा करत असतात आणि या दिवशी आपण काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या आयुष्यात नक्कीच बदल घडेल. गणपती बाप्पांना या दिवशी निरोप द्यायचा असतो, त्यामुळे तुम्ही या दिवशी महत्त्वाचे हे एक काम आवर्जून करावे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व कष्ट दुःख दूर होत असतात. जर आपण या प्रकारे गणपतीची पूजा केली तर रिद्धी सिद्धी शुभ लाभ हे सर्वच आपल्या घराकडे आकर्षित होत असतात.
म्हणूनच आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय उद्या आपल्या घरात करायचा आहे. अत्यंत सोपा एका लिंबाचा हा उपाय करायचा आहे. एक लिंबू या ठिकाणी ठेवायचे आहे. सर्व संकटे दूर होतील. गणपती बाप्पांचे विसर्जन तर होणारच आहे, परंतु गणपती बाप्पांचे आपल्याला वर्षभर आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हे उपाय करणे खूप महत्त्वाचे मानले जाणार आहे. यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्या घरी येऊन तुमची माफी मागेल. घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहील. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तर हा उपाय आता कसा करायचा आहे पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री गणपती बाप्पांचे तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपतीये नमः हे लिहायला विसरू नका. कधी कधी तुम्ही खूप कष्ट करताय पण त्याचे फळ तुम्हाला हवे तेवढे मिळत नाही. कधी कधी आपले असे शत्रू असतात ज्यांना आपली प्रगती झालेली सहन होत नाही. आपल्या तोंडावर ते गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी वाईट विचार करत असतात. तर अशा शत्रू त्रास कमी करण्यासाठी, त्याचबरोबर कोणाचे नजर दोष, इडापिडा आपल्याला लागली असेल तर ती देखील दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या घरामध्ये कायम सकारात्मक वातावरण निर्माण होण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी, घरामध्ये कायम पैसा टिकण्यासाठी, तुमच्या कोणत्याही इच्छा असो त्या पूर्ण होण्यासाठी, घरामध्ये सतत भांडण वादविवाद होत असतील तर ते दूर होण्यासाठी देखील हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय केला तर त्याचे खूप चांगल्या पटीने फायदे तुम्हाला बघायला मिळतील. आता हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे ते सर्वप्रथम आपण बघूयात. त्यासाठी उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचे आहे, ज्यामुळे तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध होत असते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तर त्या स्थापना केलेल्या मूर्तीसमोरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुमच्या देवघरातील मूर्ती असेल त्या मूर्तीच्या समोर तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील कर्ता पुरुष किंवा स्त्रिया कोणीही हा उपाय करू शकतात. घरामध्ये जर सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांचा मासिक धर्म असेल तर त्यांनी देखील हा उपाय करू नये. त्या सोडून इतर बाकीच्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. प्रत्येकाच्याच घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. आता अत्यंत साधा आणि सोपा उपाय हा आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, याचा खूप पटीने फायदा तुम्हाला बघायला मिळेल. धनप्राप्ती संबंधित, लक्ष्मीप्राप्ती संबंधित तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील तर तुम्ही हा उपाय कराच. आजारपणामध्ये तुमचा पैसा खर्च होत असेल, त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलांची, पतीची प्रगती थांबलेली असेल, तुमच्या घरातील सर्व सदस्यांची, मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, बाकीच्या सदस्यांची नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, तुमची देखील तुमचा काही उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, अशा प्रकारच्या अनेक समस्यांसाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करावा.
हा उपाय करताना सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये किंवा गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे तिथे आपल्याला एक आसन टाकून बसायचे आहे. त्यानंतर तेथील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. गणपतीच्या समोर दिवा लावायचा आहे. मुख्य दरवाजामध्ये देखील तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आणि हा उपाय कोणत्या वेळेत करावा, तर हा उपाय तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करावा.
ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त सेवा कराल तितके तुम्हाला फळ मिळेल आणि सेवा अगदी सोपी आहे, कारण गणपती बाप्पांचे मंत्र देखील खूप सोपे आहेत. त्यामुळे तुम्ही या प्रकारे नक्कीच करा. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, जास्वंदाचे फूल, दुर्वा व्हायचे आहेत. त्याबरोबरच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. हा लिंबू तुम्हाला पिवळसर चांगला घ्यायचा आहे. लिंबावरती कुठलाही डाग किंवा खराब झालेले लिंबू आपल्याला या ठिकाणी घ्यायचे नाही आहेत. त्यानंतर तुम्हाला एक लाल पेन घ्यायचा आहे. ज्या पेनाची शाई लाल असेल असा लाल पेन तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला एक आसन टाकून बसायचे आहे व त्या पेनाने तुमची इच्छा जी आहे ती त्या लिंबावर लिहायची आहे. मग ती कर्जमुक्तीबद्दल असो किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा असोत, कर्जमुक्ती असं लिहायचं किंवा मुलाची प्रगती असेल तर मुलांची प्रगती, घरातील काही दोष असतील तर घरातील दोष, अडथळे, अशा प्रकारे थोडक्यात आपल्याला त्याच्यावर लिहायचे आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती थोडक्यात त्या लिंबावर 1 ते 2 शब्दातच लिहायची आहे. त्यानंतर हे लिंबू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि 108 वेळा ओम गण गणपती नमा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी तुम्ही त्या लिंबावर लिहिलेली आहे, ती पूर्ण करण्यासाठी मनापासून एकदा प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर जे लिंबू आहे ते लिंबू तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागे किंवा फोटोच्या मागे ठेवायचे आहे. फोटोच्या समोर ठेवायचे नाही, तर ते मागे ठेवायचे आहे आणि दिवसभर हे लिंबू त्याच ठिकाणी राहू द्यायचे आहे. रात्रभर देखील हे लिंबू तिथेच ठेवायचे आहे व त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचे. त्यानंतर ते जे लिंबू आहे ते आपल्याला गणपती बाप्पाच्या फोटो मागून किंवा मूर्ती मागून उचलायचे आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहते पाणी असेल, नदी असेल, तलाव असेल, तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करत ते लिंबू त्या ठिकाणी प्रवाहित करायचे आहे. फक्त एवढाच एक साधा आणि सोपा पण प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी सोपा आहे. हा उपाय केल्याने आपल्या सर्व काही इच्छा मनोकामना अगदी सहजच पूर्ण होतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत राहते आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या प्रत्येक कामात यश मिळत राहते आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये चांगली प्रगती होत नसेल तर, हवा तसा व्यवसाय चालत नसेल तर, नोकरीत किंवा इतर कोणत्याही कामात तुम्हाला यश मिळत नसेल तर, कोणत्याही कामात अपयश येत असेल तर गूळ आहे तो गूळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि गुळाच्या 21 गोळ्या करायच्या आहेत. म्हणजेच गुळाचे अगदी छोटे छोटे लाडू बनवायचे आहे, फक्त गुळाचेच. आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हे लाडू गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि उद्योग व्यवसायात, नोकरीत प्रगती होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी आणि तुमच्या कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ते 21 लाडू तुम्ही तुमच्या गणपती बाप्पांच्या मंदिरात आलेल्या भक्तांना वाटवू शकतात, नसता तुम्ही गणपती बाप्पांसमोर ठेवलेत तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन अगदी सोपे आणि प्रभावी उपाय करायचे आहेत. लिंबू प्रवाहित करताना नदीमध्ये पाणी असायला हवे, त्याच नदीमध्ये तुम्हाला ते लिंबू प्रवाहित करायचे आहे. आणि सर्वांनाच जमेल असा गुळांच्या लाडूचा अगदी सोपा, प्रभावी आणि खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा. घरातल्या ह्या वस्तूपासून तुम्ही हा उपाय केल्यानंतर गणपती बाप्पा तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील व तुम्हाला शुभ आशीर्वाद देतील. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे तर दूर होणारच, बरोबर तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होणार. आणि अगदी सोपे आणि घरातल्या वस्तूंचे हे प्रभावी उपाय नक्की करा. उपाय केल्याने निश्चितच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.